नदीत अस्थि विसर्जन न करण्याचा ठराव. आमच्या गावातून येरळा नदी वाहते. येरळा ही कृष्णा नदीची उपनदी आहे. कुटुंबातील एखादी व्यक्ती मयत झाल्यानंतर त्याच्या अस्थी ह्या नदीत विसर्जित केल्या जातात. आमच्या तुरची गावानं एक ऐतिहासिक निर्णय घेतला की अस्थी येरळा नदीत विसर्जित न करता त्या कुटुंबानं त्या अस्थी आपल्या शेतात न्यायच्या आणि त्याच्यावर झाडं लावायची. हा ठराव पर्यावरणाचा विचार करून केल्याने त्यावेळेस हा ठराव प्रचंड गाजला होता. आपली राष्ट्रीय वाहिनी दूरदर्शनीसुद्धा ह्या ठरावाची दखल घेतली होती. सुरुवातीला हा ठराव घेतल्यानंतर 10 मयत व्यक्ती झाल्यानंतर कोणीही त्याची अंमलबजावणी नव्हती केली. त्यानंतरच्या 10पैकी 2 कुटुंबानं, परत 10पैकी 3 कुटुंबानं, 4 कुटुंबांनी ह्या ठरावाची अंमलबजावणी केली आणि कुटुंबातील एखादा व्यक्ती मयत झाल्यानंतर त्याच्या अस्थी येरळा नदीत विसर्जित न करता त्याच अस्थी आपल्या शेतात नेल्या आणि त्याच्यावर झाडं लावली. यामुळं येरळेचं पर्यायानं आपल्या कृष्णे नदीचं प्रदूषणसुद्धा वाचलं आणि झाडंसुद्धा आपल्या प्रिय व्यक्तीच्या नावानं लावलेली आहेत, त्यामुळं ते कुटुंब ती झाडंसुद्धा प्राणपणानं जपण्याचा प्रयत्न करतं.